अखेर विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरतीच शिंदे गटाला मोठा धक्का. बडा नेता थेट मातोश्री आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीने जोरदार तयारी सुरू केलेली आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे पुन्हा नव्याने जोमाने मैदानात उतरलेले आहेत. दोन्ही नेते सध्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असून पक्ष संघटना बळकट करण्याचे प्रयत्न जोरदार सुरू आहेत. त्यामुळे सत्ताधाऱ्यांना धक्क्यावर धक्के बसत आहेत. एकीकडे भाजप नेते शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करत आहेत, तर दुसरीकडे शिंदे गटाचे नेते देखील ठाकरेंच्या गटात येण्यास उत्सुक आहेत. तर बरेच नेते आता ठाकरेंच्या सोबत आहेत. महत्त्वाची राजकीय अपडेट जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. भारतीय जनता पक्षाने शिंदे गटासोबत डाव टाकत उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून पायउतार करण्यास भाग पडले. मात्र अशा वेळी ठाकरे शांत बसतील म्हणजे ते ठाकरे कसले? आणि शिवसेना पुन्हा एकदा जोमाने उभं करण्यासाठी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि संपूर्ण उद्धव ठाकरे यांचे राहिलेले शिवसैनिकाचे आमदार ते मात्र जोमाने कामाला लागलेले आहेत. आणि अशातच आता पुन्हा एकदा निवडणुकीच्या तोंडावरती ठाकरेंच्या सेनेमध्ये गेलेल्यांची संख्या आता परत येताना दिसत आहेत. ठाकरेंचं जे आउटगोईंग होतं ते बऱ्याच महिन्यापासून थांबलेलं असून आता जोरदार इन्कमिंग आहे. रोज मातोश्रीवरती नवनवीन पक्षप्रवेश होताना ठाकरेंना बळकटी मिळत आहे. अतिशय महत्त्वाची आणि शिंदे गटासाठी धक्कादायक बातमी निवडणुकीच्या तोंडावरतीच. मित्रांनो, सध्या आपण बघतोय की ठाकरेंच्या सेनेमध्ये गेलेल्यांना परत यायचं आहे, मात्र ज्यांनी ठाकरेंवरती टीका केली त्यांचे मात्र तिकीट कट झालेले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळमधील शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि प्रदेश उपाध्यक्ष शिंदे सेनेचे म्हणजेच नागेश वळकळसे यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत येत शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये शिंदे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. नागेश वनकळसे हे शिवसेना शिंदे गटाचे सहकार सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष असून सध्या ते मोहोळ विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक आहेत. मात्र त्या ठिकाणी तिकीट मिळणार नाही म्हणून उद्धव ठाकरेंकडे आलो नाही अशातला भाग नाही. मी मूळ सेनेत आलो त्याचा मला आनंद आहे. काही चुका होतात त्यामुळे त्या चुका झाल्या आणि ठाकरे साहेबांनी त्या पदरात घेतल्या, त्याबद्दल त्यांचे आभारही त्यांनी व्यक्त केलेले आहे. धन्यवाद.